पुणे अपघात प्रकरणातील आरोपीचा आणखीन एक कारनामा समोर आलाय. दुर्घटनेतील आरोपीच्या त्रासामुळे प्राजक्त तनपुरे यांच्या मुलाला शाळा बदलावी लागली होती, असा दावा प्राजक्त तनपुरेंच्या पत्नी सोनाली तनपुरेंनी केलाय. आरोपी मुलाच्या त्रासाला कंटाळून मुलाची शाळा बदलावी लागली असं सोनाली तनपुरेंनी म्हटलेलं आहे. वाईट प्रवृत्ती असणाऱ्या मुलांचा वेळीच मुलांची वेळीच दखल घेतली गेली न असती तर असा भयंकर गुन्हा कदाचित घडला नसता, असंही त्या यावेळी म्हणाल्यात. सोशल मीडियावर पोस्ट त्यांनी लिहिलेली आहे. तर पाहूयात त्यांनी या ट्विटमध्ये काय म्हटलंय. संबंधित घटनेतील मुलगा आमच्या मुलासोबत एकाच वर्गात शिकत होता. तो आणि आणखी काही मुलांकडून आमच्या मुलाला खूप त्रास झाला. त्या मुलाची तक्रार आम्ही त्याच्या पालकांकडे केली. त्याच मुलाच्या त्रासाला कंटाळून आमच्या मुलाची शाळा बदलावी लागली. त्या मुलाच्या वागणुकीची दखल घेतली असती तर असा भयंकर गुन्हा घडला नसता, असं त्यांनी या पोस्टमध्ये म्हटलंय.